सोलापूर विजेच्या तीव्र धक्क्याने कंत्राटी कर्मचाऱ्याचा मृत्यू. सोलापूर शहरातील MIDC परिसरातील स्वागतनगर येथे नागेंद्रनगर पुट्टा किराणा दुकानाजवळ नवीन वीज जोडणी कनेक्शनचे खांबावर काम करणाऱ्या महावितरणाच्या कंत्राटी कर्मचाऱ्याला विजेचा जोरदार धक्का बसला. त्यांना जखमी अवस्थेत श्री मार्कंडे रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. यात शरणप्पा मल्लीनाथ माळी, वय 45, राहणार 13 मैल मंद्रुप असे मृत कर्मचाऱ्याचे नाव आहे. ही घटना शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी घडली. शनिवारी दुपारच्या सुमारास महावितरणाचे कर्मचारी शरणप्पा माळी व प्रवीण वारे हे स्वागतनगर येथे खांबावर चढण्यापूर्वी तेथील वीज पुरवठा बंद केला होता. मात्र वायर जोडताना अचानक विजेचा धक्का लागून बेशुद्ध होऊन खाली पडला. त्याला तात्काळ उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेत महावितरणाचा दुसरा कर्मचारी प्रवीण वारे, राहणार सोलापूर, याच्यावर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या परिसरात घटनेची माहिती मिळताच महावितरणाचे अधिकारी कर्मचारी दाखल झाले. त्यांनी घटनेची माहिती घेतली. वीज पुरवठा बंद असताना माळी आणि वारे यांना विजेचा धक्का लागला कसा, याची चौकशी आता महावितरणाचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत.